राज्य शासनानं 1 सप्टेंबर 2025 रोजी काढलेला शासन आदेश हा ओबीसी समाजाच्या आरक्षणाला बाधा आणणारा असल्याचा आरोप करून समता परिषदेच्या पुढाकारानं सकल ओबीसी समाजाच्या विविध संघटनांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत निषेध नोंदवला. शासनानं हा आदेश तातडीनं मागे घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन उभारलं जाईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. आरक्षण हा ओबीसी समाजाचा घटनादत्त हक्क असून त्यावर कुठलाही डाका चालणार नाही, असं स्पष्ट करत कार्यकर्त्यांनी शासनाच्या आदेशाविरोधात घोषणाबाजी केली. या आदेशामुळे ओबीसी समाजाच्या राजकीय, शैक्षणिक व सामाजिक हक्कांवर गदा येण्याची शक्यता असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. या आंदोलनात अकोला जिल्ह्यातील ओबीसी समाजाच्या सर्व संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल होत त्यांनी शासनाविरोधात आवाज बुलंद केला आणि निवेदन सादर केले. त्यावेळी झालेल्या चर्चेत ओबीसी आरक्षणाचा मुद्दा हा केवळ सामाजिक प्रश्न नसून तो अस्तित्वाचा प्रश्न असल्याचं नेत्यांनी अधोरेखित केले. निवेदन सादर करताना माजी आमदार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषद व पंचायत समितीचे सदस्य, विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या तसेच 12 बलुतेदार संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ओबीसी समाजाच्या हक्काच्या रक्षणासाठी एकत्रितपणे संघर्ष करण्याची गरज असल्याचं यावेळी नेत्यांनी स्पष्ट केले. हा लढा सुसंघटित पद्धतीनं, ताकदीनं व न्यायासाठी लढवला जाईल, असं मनोदय सर्व उपस्थितांनी व्यक्त केला. समाजाच्या आरक्षणात कुठलाही हस्तक्षेप सहन केला जाणार नाही. यापुढील काळात आंदोलन अधिक तीव्र करण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.